तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Kalu.dada यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण निघलेलो आहे चेन्नईसाठी. आपण रात्री गाडी लोड केलेली, आपला सोबती येत आहे आपला मालक, मी लोड करून आणलेली आहे. तर भेटू तुम्हाला रस्त्याने. मित्रांनो, ही बघू शकता आपली गाडी आहे. आपण निघलेलो आहे चेन्नईसाठी. एकदा बघू शकता तुम्ही लुक तीस पंधरा रात्री लोड केलेले आहे आपण. तर चला भेटू तुम्हाला रस्त्याने. मित्रांनो, आम्ही थांबलो इथं बिदरच्या पुढं डिझेल टाकायला. टाकी फुल बट्ट्या गुल, बघू शकता तुम्ही. बिदरपाशी थांबलेलो आहे आम्ही टाकी डिझेल टाकायला. दाखवतो तुम्हाला आम्ही डिझेल केवढं टाकतो म्हणून. टाका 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 टाका.
ಬೇಗನ್ ಟೈಮ್ ತಗೊಂಡೋದು ಈಗ.
हम्म.
वर झालं नाही.
तर मित्रांनो, आपण निघलो होतो काल सकाळी, पण आपली गाडी मध्येच रस्त्यामध्ये फेल झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही इकडे गाडी आपली फेल झालेली आहे. इकडं मॅकॅनिक गेलेला आहे सामान आणायला. आपण रात्रीच्या धरून तिकडं कडप्पाच्या अलीकडे आहे. चेन्नईसाठी चाललो होतो आपण. आता येतोय मॅकॅनिक सामान घेऊन. आपली गाडी चालू झाली का आपण जाणार आहे खाली करायला. चल भेटू तुम्हाला रस्त्याने तिरुपतीपाशी, बालाजीपाशी. तर मित्रांनो, आम्ही आहे तिरुपतीचे पाठीमाग. आम्ही खात आहे आंबे. हे पहा तुम्ही, माणूस गाडी चालू राहिली इकडं, बघू शकता तुम्ही. त्याने आता डोक्याची गोळी घेतली. आम्ही खाऊ आंबे. या आंबे खायला
यावंच लागतं.
यावंच लागतं आंबे खायला. उगा नाही हो माय, आंबे खायला ये ग माय. गाडी चालू आहे, काय काय कोण असतोय इकडे, माणूस गाडी हरवायला. तर चला भेटू गाडी खाली करायला. मित्रांनो, आम्ही आलोय तिरुपती बालाजी पशी. आता जवळ जवळ चालू रस्त्यान गाडी. मित्रांनो, आपली झाली आहे गाडी खाली इथं चेन्नईमध्ये एम I D सीमध्ये. हे बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, झाली आपली गाडी खाली इथं मस्त पद्धतशीरमध्ये. आता आपण पाहणार इथं संभाजीनगरसाठी लोड. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटू नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.